हॅलो मंडळी, हॅलो मैत्रिणींनो, दिवाळी दसरा आला की आपल्याला किचनच्या डब्यांची, प्लॅस्टिकचे डबे असो, काचेचे कंटेनर असो, स्टीलचे असो, सगळे साफसफाई करून चकाचक करायची भारी हौस असते. त्यानंतर उपवास पण असतात, त्यामुळे खूप एनर्जी लागते ह्या गोष्टींना. तर मी कमी एनर्जीमध्ये न थकता काहीतरी भन्नाट ट्रिक्स सांगणार आहे की जुने आपले प्लॅस्टिकचे कंटेनर चकचकीत येऊ मिनिटात कसं करायचं ते मी तुम्हाला आयडिया सांगणार आहे. पहिले सर्व डबे आपल्याला जे घासायचे आहेत प्लॅस्टिकचे ते सगळे बाहेर काढायचे. त्याच्यातलं जे धान्य आहे जे आपलं उरलेलं ते सगळे एका कंटेनरमध्ये काढून ठेवायचं. त्यानंतर ज्या वस्तू डेट बार झालेल्या आहेत, माझ्या मिरच्या वगैरे खराब झाल्या तर मी त्या बाजूला फेकून देणार आहे. त्यानंतर ह्या जाळी डाळी साळी ज्या आहेत त्या मस्तपैकी उन्हामध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे कीड वगैरे लागलेलं असेल तर ते निघून जाईल आणि धान्याला पण मस्त ऊन लागेल. तर आता चला सगळ्या बरण्या आपण या पद्धतीने मोकळ्या करून घ्यायच्या. धान्य साईडला उन्हामध्ये ठेवून द्यायचं, ज्या वस्तू आपल्याला नको आहे त्या टाकून द्यायच्या. त्यानंतर जर ऊन पडलेलं असेल तर उन्हामध्ये तात्पुरतं ते धान्य ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर मी सोपी पद्धत, प्लॅस्टिकचे डबे अगदी बुडवल्याबरोबर चमकतील, झाकणं वगैरे एकदम क्लीन होतील त्यासाठी सांगणार आहे. तर कोमट, अगदी गरम नाही, कोमट पाणी घ्यायचं, त्यात निंबूसत्व घालायचं. त्यानंतर किंचित अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा आणि आपली जी निरमा पावडर असते कपडे धुवायची, निरमा असो रिन असो कुठलीही असो तुमच्याजवळ, ती दोन चमचे टाकायची आहे. हे सगळं मिश्रण आहे ना ते मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये कोमटच असताना जे झाकणं अगदी चिकट झालेले आहेत ना प्लॅस्टिकचे, कोणतंही प्लॅस्टिक असू दे, एकदम गंदे झालेले झाकणं पहिले त्यात टाकायचं, कारण पहिले बरणीचे झाकणच खराब होतात. तर बघा एकदम चिकट झालेलं झाकणसुद्धा माझं अगदी पाण्यात टाकल्यावरच चमकायला लागलं होतं. तर त्यानंतर या पद्धतीने त्या पाण्यामध्ये सगळे झाकणं पहिले टाकून द्यायचे आहेत आणि लगेच ते ठेवून नाही द्यायचे की पंधरा मिनटं राहू देऊ वगैरे, पाच दहा मिनटं ठेवायचं आणि लगेच आपण साफसफाईला घ्यायचं. हे बघा लगेच निघून गेलं ते झाकण. तर आता आपण लगेच आपण भांडी धुवायला घेऊया सिंकजवळ. तर माझा हा हळदीचा पिवळा डबा झालेला होता ना, तो सुद्धा अगदी पाणी टाकल्याबरोबर एकदम क्लीन होऊन गेला. पण म्हटलं याला अगदीच चकाचक करायचं आहे, तर मग मी त्यात काय केलं, ते जे पाणी बनवलेलं आहे ना ते घालून आणि ते ठेवून दिलं. त्यानंतर बाकीच्या बरण्यांमध्ये पण ज्या चिकट आहेत त्याच्यामध्ये पण थोडंसं ते कोमट पाणी घालून ठेवलं. त्यानंतर आपण पहिले सिंकमध्ये एका पातेल्यामध्ये झाकणं ठेवलेले आहे ते सगळे काढून घ्यायचे आणि मस्तपैकी ते क्लीन करून घ्यायचे. अगदी अलगद हाताने साफ होतात, पण काही डाग असतील तर थोडं घासणीने घासून वगैरे. हे बघा एकदम क्लीन झाकणं चकचकीत धुवून घ्यायचे आणि झाकण सगळे एका साईडला आपण सुकायला पहिले ठेवून द्यायचं. हे बघा हे झाकण इतकं चिकट झालं होतं, मी फक्त घासणी फिरवली चकचकीत होऊन गेलं, अगदी नव्यासारखं, करकरीत पण वाजतं बघा, ते चेहरा पण दिसायला लागला त्यात. अशा पद्धतीने सर्व झाकणं पहिले धुवून आणि ते सुकायला ठेवून द्यायचे. त्यानंतर उरलेल्या पाण्यामध्ये ज्या ज्या काही बरण्या आहेत त्या असं एक दोन तीन अशा भिजवून ठेवायच्या आणि एक एक बरणी आपण घासायला घ्यायची आहे. त्याच्याने काय होतं, कोमट पाणी असल्यामुळे आणि लिंबू सत्व असल्यामुळे जे काही चिकट आहे, वास आहे, ते सगळं त्यात क्लीन होत राहतं. या पद्धतीने सगळे घासणं मी झाकणं मी पहिले घासून घेतले. त्यानंतर ही हळदीची बरणी बघा, नुसतं पाणी टाकलेलं होतं, अजून हात पण नाही लावला तरी ती एकदमच क्लीन होऊन गेली. त्यानंतर तिला अजून चकचकीत बनवण्यासाठी मी माझ्याकडे जे पावडर आहे तिच्याने घासणीने घासून चकचकीत तिला करून घेतली. की तुम्हाला हेच दाखवायचं होतं की हळदीचं अगदी पिवळं झालेलं बरणीसुद्धा किती छान निघते. त्यानंतर झाकण झाल्यानंतर मी सर्व बरण्या पटापट पटापट अलगद हाताने घासून घेतल्या आणि लगेच चकाचक त्या धुवून घेतल्या. जरा छानच चकचकीत धुवून घ्यायच्या आणि या पद्धतीने वाळवायला ठेवायच्या. चला तर मी असं जर आपल्याकडे हे हे असेल ना भांडे ठेवायचं शिकं, तर त्याच्यामध्ये झाकणं अशा पद्धतीने ठेवून द्यायचं, कारण की खालून पण हवा लागते आणि झाकण लवकर सुकतात. ऊन असलं तर मग बेटरच आहे. आणि बरण्या पण या पद्धतीने पालथ्या घालायच्या की खालून पण थोडी हवा जाईल, म्हणजे आपल्या बरण्या लवकर सुकतील. हे बघा, एक ती चकाचक बरण्या निघून गेल्या, एकदम काचेसारख्या चमकायला लागल्या. जोपर्यंत बरण्या आपल्या वाळतात ना तोपर्यंत आपण बरण्या ठेवायची जागा पण क्लीन करायची आणि एकही झुरळ कसं होणार नाही ते मी तुम्हाला दाखवते. तर प्रथम आपण स्वच्छ फडक्याने ती जागा क्लीन करून घ्यायची. त्यानंतर आवर्जून जो झुरळचा जो माझ्या मी हे वापरते लिक्विड, तर हे थोडंसं दोन को दोघी कोपऱ्यांना ते थेंब थेंब टाकायचं. बघा तुम्ही एकही झुरळ तुमच्या त्या बरण्यांच्या साईडला येणार नाही. तर या पद्धतीने मी दोघी कॉर्नरला ते झुरळाचा जो ट्यूब आहे तो लावून घेतला. त्यानंतर बघा बरण्या अगदी चक्काचक वाळवून गेल्या. बरण्या प्लॅस्टिकच्या जास्त कडक उन्हात पण नाही वाळवायच्या, शक्यतोवर मग ते एक प्लॅस्टिकला तडे वगैरे जातात. सावलीत वाळवा किंवा मग हलकं ऊन असेल सकाळ संध्याकाळचं त्या उन्हामध्ये ठेवायचं, पण अगदी कडक वाळवून घ्यायचे. हे बघा इथं कडक ऊन परत पडलं होतं, तर मग काही झाकणं आहे ना आतमध्ये वाळत नाही आणि आपल्याला वाटतं की आपल्या एवढं क्लीन केल्यानंतर जाळं कसं लागलं, आळाई कशी लागली, तर झाकणांमध्ये ओलावा राहून जातं. तर झाकण हे अगदी उलटं सुलटं करून चकचकीत वाळवून घ्यायचं. त्यानंतर आपला जोही किराणा आहे, जे काही स्टोअर करायचं आहे ते बरण्यांमध्ये छान ठेवून द्यायचं. आणि महिनाभराचा आपण जेव्हा किराणा भरतो आणि तरी देखील त्या किराण्याला कीड लागतं, काही अळी लागते, तर ते लागू नये त्याच्यासाठी पण मी तुम्हाला काही ट्रिक्स आणि टिप्स सांगणार आहे. तर या पद्धतीने मी सर्व बरण्या भरून घेतल्या. त्यानंतर हे साफ केलेल्या जागेवर मी बरण्या ठेवून दिल्या. ज्या बरणीमध्ये आपल्याला जे स्टोअर करायचं आहे वेगवेगळं तर ते ठेवून द्यायचं. त्यानंतर काही कट कंटेनर आपले खाली असतात, ते दिवाळीत भरतातच, मग ते खाली कंटेनर पण आपण ते साईडला ठेवून द्यायचं. हे बघा, हे झाकण माझं वाळलं नव्हतं तर ते उलटं सुलटं करून ठेवलं. हळदीचा डबा डबा बघा किती क्लीन होऊन गेला. हळदीचा डबा शक्यतोवर तोच ठेवायचा, चेंज करायचा नाही, म्हणजे मग बाकीचे डबे मस्त दिसतात आपले. हळद भरली. त्यानंतर सगळे डबे जे माझे घासलेले होते ते सगळे मी त्याच्यामध्ये धान्य भरून दिलं. आता बघा, जाळं लागू नये म्हणून काय करायचं, तूरडाळ असो मुगडाळ असो, एक तेजपत्ता आणि एक वी वेलची आपलं लवंग ठेवायची आणि साईडला ठेवायची, म्हणजे आपण जेव्हा डाळ काढतो ना की मग ते पण व्यवस्थित राहतं, ते येत नाही. त्यानंतर याच्याने काय होतं, कीड वगैरे लागत नाही असं वाटतं, पण मग महिनाभरात आपण उघडझाप करतो तर शक्यतो डाळीसाळींना एवढं कीड लागत नाही. डबे व्यवस्थित वाळवणे आणि व्यवस्थित हाताळणे, त्याने अजिबातच कीड वगैरे लागत नाही, कारण आपण महिन्याभरानंतर डबे धुवूनच घेतो, सुकवून घेतो, त्यामुळे जाळं वगैरे लागण्याची शक्यता कमी असते. त्यानंतर माझे बाकीचे पण फायबरचे या रकान्यातले जे डबे आहेत त्यात सोयाबीन, शेंगदाणे वगैरे जे जे आहे ते भरून काही गोष्टी चेंज करायच्या असल्या तर करू शकतात. आणि त्यानंतर हे सगळे डबे मी ठेवले, बघा किती चमकायला लागले. माझ्या ह्या डब्यांना जवळपास खूप जुने आहेत हे डबे, तरी पण नव्यासारखे सुंदर चमकायला लागले. त्यानंतर रकाना खराब होऊ नये किंवा कोरडा राहावा म्हणून ना न्यूजपेपर बरण्यांच्या खाली ठेवायचा आणि तो झुरळचा ट्यूब पण लावून द्यायचा. त्यानंतर आपले जे छोटे छोट्या वस्तू आहेत, किराणा आहे, काही मुलांच्या खाण्यापिण्याच्या वस्तू आहेत, त्या साईडला ह्या पद्धतीने ठेवून द्यायच्या. त्याच्यामुळे कपाटाची खालची जागा पण क्लीन राहते. बघा, या पद्धतीने तुम्ही नक्की तुमचे डबे क्लीन करा आणि मला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करून नक्की कळवा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मैत्रिणींनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. Thank you.
आणि हो, प्लॅस्टिकचे डबे साफ करताना तारेची घासणी बिलकुल नाही वापरायची, त्याच्याने चरे पडतात.